वाढदिवसाला Raj Thackeray शिवतीर्थावर नाही आहेत आणि मनसैनिकांनी शिवतीर्थावर येऊ नये पत्रांच्या माध्यमातून Raj Thackeray यांनी मनसैनिकांना हे आवाहन केलेलं आहे. दिनांक चौदा जून रोजी राज ठाकरेंचा वाढदिवस आहे. तर वाढदिवसानिमित्त आपल्या लाडक्या नेत्याला, आपल्या लाडक्या मनसे अध्यक्षाला, पक्ष पक्षाध्यक्षाला शुभेच्छा देण्यासाठी साहजिकच आहे लाखोंच्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं मनसैनिक शिवतीर्थावर दादर इथं दाखल होतात. मात्र यावेळी आपण निवासस्थानी उपस्थित ना नाही आहोत आणि त्यामुळे येऊ नये असं एका पत्रामार्फत Raj Thackeray यांनी सगळ्या मनसे नेत्यांना कळवलंय. आपण पाहतोय चौदा जून, येत्या चौदा जूनला Raj Thackeray यांचा वाढदिवस आहे, म्हणजेच दोन दिवसांनी Raj Thackeray यांचा वाढदिवस आहे. मात्र वाढदिवसाच्या दिवशी साहजिकच आहे शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या लाडक्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या उदंड आयुष्याच्या कामना करण्यासाठी साहजिकच आहे सगळे मनसैनिक दादर इथं Raj Thackeray यांच्या निवासस्थानी गोळा होतात. मात्र यावर्षी असं काही करू नये असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. एका पत्राद्वारे त्यांनी मनसैनिकांना, कार्यकर्त्यांना हे आवाहन केलं आहे. तर Raj Thackeray यांचा येत्या चौदा जूनला मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसा दिवशी मी वाढदिवस साजरा करणार नाहीये असं म्हणत Raj Thackeray यांनी कार्यकर्त्यांना निवासस्थानी न येण्याचे आवाहन केलेलं आहे. तर चौदा जूनला आपण कुटुंबियांसोबत मुंबई बाहेर जाणार आहोत आणि त्यामुळे वाढदिवसासाठी कोणी येऊ नये असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे.